नमस्कार सर्वांना. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना अर्पण केलेल्या बेल बेलपत्राचे कोणते उपाय आपल्याला करायचे आहे तर तेच आपण बघूयात. बेलाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव वास करतात. बेलाच्या मुळामध्ये ब्रह्मदेव, मध्यभागी श्रीहरी विष्णू आणि अग्रभागात शिवशंभो वास करतात. बेलाचे झाड हे प्रत्यक्ष शिवस्वरूप आहे, महान देवस्वरूप आहे. या झाडाच्या फक्त दर्शनाने देखील व्यक्तींची घोर पापातून मुक्तता होते असे म्हणतात. या झाडाच्या केवळ प्रदक्षिणा घातल्यास सर्व तीर्थांना प्रदक्षिणा घातल्या इतके फळ आपल्याला प्राप्त होते. वातावरण पवित्र बनवून तुळशी समान असे हे पवित्र वृक्ष आहे. या वृक्षाच्या कोणत्याही या वृक्षाखाली कोणत्याही प्रकारची साधना केल्यास, तपश्चर्या केल्यास, पूजा, अनुष्ठान, उपासना किंवा भोजन केल्यास त्यातून मिळणारे फळ हे अनेक पट वाढते. धर्मशास्त्रात असेही सांगितलेले आहे की जो व्यक्ती एक बेलाचे वृक्ष लावून त्याचे संगोपन करतो, त्याचा सांभाळ करतो, तर त्या व्यक्तीला एक कोटी शिवालय म्हणजे महादेवाचे मंदिर निर्मिती केल्याचे फळ प्राप्त होते. बेलाचे झाड घरासमोर असेल तर आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. जर बेलाचे झाड घरासमोरच असेल तर कुंडलीतील चंद्र जर खराब असेल तर ते दोष कमी होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याकडे कोणतेही साहित्य उपलब्ध नसेल तर आपण फक्त एक बेलाचे पान जरी भगवान भोलेनाथांना अर्पण केले तरी देखील भोलेनाथांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. भोलेनाथांना बेलपत्र अतिप्रिय आहे. भोलेनाथांना बेलपत्र अर्पण करण्याचे नियम आपण बघणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी तीन वेळा म्हणजे सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जर बेलाचे पान शिवपिंडीवर अर्पण केले तर आपल्याकडनं झालेले झालेले पाप नाहीसे होते असे म्हटले जाते. जर शक्य शक्य झाल्यास तीन वेळा आपण बेलपत्र जरूर अर्पण करावे किंवा शक्य नसेल तर आपण एक वेळा तरी भोलेनाथांना या दिवशी बेलपत्र जरूर अर्पण करा. या दिवशी शक्य असेल तर एका बेलपत्रावरती श्रीराम असे लिहून पिंडीवरती अर्पण जरूर करा. केशरने हे राम लिहायचे आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. शिवपिंडीवर बेलपत्र वाहण्यामागे अनुसरून एक कथा आहे. तर असे म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा भोलेनाथांनी भोलेनाथ विष पिले होते तर तेव्हा बेलाच्या पानाचा उपयोग करण्यात आला होता. बेलाच्या पानामध्ये विषाचे निवारण करण्याचे गुण असतात. तर तेव्हापासून भोलेनाथांना बेलपत्र वाहण्याची परंपरा चालू झाली. आणि अजून एका कथेनुसार पानांचे तीन पान एकत्र असतात, तर भगवान भोलेनाथांचे तीन डोळे आहे असेही म्हटले जाते. तर बेलाचे पान हे शिव शिवस्वरूप आहे असेही म्हटले जाते. बेलपान पिंडीवर वाहत असताना ते ते बेलपान तुटलेले नसावे, अखंडित बेलाचे पान असावे. बेलपानाला छिद्र असेल तर असे बेलपत्र आपण चुकूनही वाहू नये. शिवपुराणानुसार बेलपानाच्या उत्पत्तीचा संबंध हा स्कंद पुराणामध्ये विस्तारित केला आहे. कथा आहे की असे म्हण म्हटले जाते की माता पार्वतीच्या अश्रूपासून हे बेलाचे वृक्ष निर्माण झाले आहे. बेलपान हे क बेलपान हे कधीही शेजारच्यांकडनं घेऊ नये, म्हणजे शेजारच्यांना न विचारता आपण त्यां बेलपत्र तोडून त्यानंतर शिवपिंडीवर अर्पण करू नये, हे चुकीचे मानले गेले आहे. आपण जर बेलाच्या झाडाचे पान तोडून आणल्यास बेलाच्या झाडाखाली दहा रुपये तरी ठेवावेत, मगच ते शिवपिंडीवर अर्पण करावे. थोडक्यात काय तर बेलाचे पान हे स्वखर्चाचेच असावे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना तीन, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे एक अशा पद्धतीने अर्पण करावे. म्हणजे दोन, चार अशा संख्येत अर्पण करू नये. तीन किंवा अकरा बेलाचे पान तर आपण नक्कीच अर्पण करू शकतो. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी तीन, अकरा किंवा एकवीस बेलपान जर आपण भोलेनाथांना अर्पण केल्यास काशी केल्याचे फळ देखील आपल्याला मिळते. तसेच हजारो कन्यांचे विवाह केल्याचे फळ देखील आपल्याला मिळते. बेलाच्या पानाबरोबरच एक तांब्याभर पाणी देखील आपण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर नक्की अर्पण करा. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. पार्वती मातेचे नाव घेऊन जर आपण बेलपत्र भोलेनाथांना अर्पण केले तर भोलेनाथ खूप खुश होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागतो. बेलपत्र तोडताना बेलाच्या झाडाचे दर्शन घेऊनच तोडावे व बेलपत्र तोडल्यानंतर आपण क्षमा नक्की मागावी. बेलाचे पान कधीही चतुर्थी, अष्टमी, नवमी, अमावस्या, सोमवार या तिथीला बेलपत्र तोडू नये. संक्रांतीच्या दिवशी बेलपत्र तोडणे टाळावे. प्रदोष काळातही बेल बेलपत्र आपण तोडू नये.
महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना अर्पण केलेले बेलपत्र तर त्याचे उपाय कोणते करायचे ते आपण बघूयात. शिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलाचे पान आपण आपल्या तिजोरी किंवा पर्समध्ये अवश्य ठेवा किंवा तुमच्या मुलांच्या पुस्तकांमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. शिवरात्रीच्या दिवशी जर काही कारणास्तव बेलपत्र मिळाले नसेल तर शिवपिंडीवर आधी वाहिलेले बेलपत्र हे स्वच्छ धुवून घेऊन आपण ते नंतर पुन्हा अर्पण करू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अर्पण केलेल्या बेलपत्रापैकी एक किंवा एकापेक्षा जास्त बेलपत्र एका हिरव्या कपड्यामध्ये बांधून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधून द्या. त्याने आपल्या घरात कुठलीही बाधा, निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. बेलपत्र तर आपल्याला अर्पण करायचेच आहे, परंतु या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. बेलाच्या झाडाची पूजा केल्यानंतर एक दिवा तिथे नक्की लावा झाडाखाली व झाडाला प्रदक्षिणा अवश्य अवश्य माराव्यात. बेलवृक्षाला धूप दीप दाखवा. झाडाची पूजा आपल्याला मनापासून व श्रद्धेने करायची आहे, जशी आपण भोलेनाथांची करणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या घरी एक बेलाचे झाड आवर्जून लावा. नसेल शक्य तर पूजा तरी करावी. या दिवशी ब्राह्मणांना बेलाचे झाड गिफ्ट देखील आपण देऊ शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना बेलपत्र अर्पण केल्यानंतर नंदी महाराजांना बेलपत्र अर्पण करायला विसरू नका. जर तुमच्या आयुष्यात खूप दुःख संकटे असतील तर हा पाच पानांचा महाप्रभावी उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करा. त्या उपायासाठी पाच बेलपत्र आपल्याला घ्यायचे आहे. त्यातील एक भोलेनाथांना अर्पण करायचे, एक गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि एक बेलपत्र नंदी महाराजांना अर्पण करायचे आहे आणि बाकी राहिलेले दोन बेलपत्र हे शिवमंदिराच्या चौकटीत दोन्ही बाजूने एक एक लावायचे आहेत. आणि हा उपाय केल्यानंतर आपली इच्छा बोलायची आहे व मागे वळून बघायचे नाही. हा उपाय खूप प्रभावी असा उपाय आहे, तर हा उपाय नक्की करून बघा. तर अशा प्रकारे बेलपत्राचे कोणते उपाय करायचे आहेत, बेलपत्र शिवपिंडीवर वाहताना कोणत्या चुका करू नये, तसेच बेलपत्राबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.